भारत देशाचा अत्यंत अभिमानाचा, आनंदाचा दिवस म्हणजे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन हा जवळच आला असून शहरात सगळीकडे आनंदाचे, उत्साहाचे वातावरण दिसायला सुरुवात झाली आहे. केंद्र व राज्य शासनाचा हर घर तिरंगा, घर घर तिरंगा या अभियान हे राबवले जात असून 9 ऑगस्ट क्रांती दिन ते 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन निमित्त शहरात विविध ठिकाणी विविध कार्यक्रम राबवले जात आहेत. त्या निमित्ताने आज मालेगाव महानगरपालिकेतर्फे देखील तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आलेले होते. या रॅलीमध्ये स्वतः आयुक्त रवींद्र जाधव, त्याचप्रमाणे इतर सर्व त्यांचे अधिकारी, कर्मचारी सर्वच लोक उपस्थित होते. तसेच देशाचा अभिमान असलेला तिरंगा झेंडा घरोघरी लावण्यासाठी नागरिक मोठ्या उत्साहाने खरेदीसाठी जात आहे आणि नागरिक, विद्यार्थी एवढेच नव्हे तर लहान लहान बालक देखील हे तिरंगा झेंडा खरेदी करायला सज्ज झाले असून विविध भागात जाऊन दुकानदाराकडे जाऊन आपली मागणी करत आहे. त्याचप्रमाणे दुकानदार देखील दुकाने थाटून बसले आहे. सध्या तरी शहरात तिरंगामय वातावरण झाले आहे. त्यात संगमेश्वर भागातील लोकमान्य हायस्कूलच्या समोर जर आपण बघितलं तर लांबपर्यंत दोन्हीकडे एक तिरंगा असा लावलेला आणि इतकंच नव्हे तर मनाला असं मस्तपैकी वाढणारं विलोभनीय असं तिरंगा पताका लावल्यामुळे एक वेगळाच आनंद दिसून येत आहे. बघूया सविस्तर PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू. तरी मुलं, पालक आपल्या विद्यार्थ्यांना, मुलांना. काय नाव बेटा तुझं?
विश्वेशा दीपक खैरनार.
हां,
विश्वेशा दीपक खैरनार.
कुठल्या शाळेत आहे?
काकानी कन्या विद्यालय.
बरं, तू इथे झेंडा घ्यायला आली, काय म्हणशील तू भारताचा झेंडा घ्या?
मला माझ्या देशावर खूप अभिमान आहे आणि मला माझा देश खूप आवडतो. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. भारत माता की. आपण बघतोय 15 ऑगस्ट या निमित्ताने हर घर तिरंगा ही जी पंतप्रधान नरेंद्र मोदींची जी घोषणा आहे, घर घर तिरंगा, हर घर तिरंगा, त्या हिशोबाने इथे आपण संगमेश्वरमध्ये बघतोय दूरपर्यंत इथे वरती एक वेगळ्या पद्धतीची सजावट आपल्याला इथे बघायला मिळते.
जसं केंद्र सरकारने, मोदीजीने, पंतप्रधान मोदीजीने नारा दिला, "हर घर तिरंगा, घर घर तिरंगा", या पद्धतीने आपण बघतो की आता इथे आपले जलशुद्धीकरण केंद्राचे प्रमुख संदीप पाटील साहेब पण त्यांनी देखील आता बाजारात इथं झेंडा विकत घेतलेला आहे आणि हा झेंडा ते त्यांच्या घरासाठी नेणार. जाणून घेऊया त्यांच्याकडून त्यांच्या भावना. साहेब, आपलं काय नाव आणि काय करता आपण?
मी संदीप भीमराव पाटील. मी मालेगाव महानगरपालिकेत पाणीपुरवठा विभागात जलशुद्धीकरण केंद्र प्रमुख या पदावर कार्यरत आहे.
हां, आता आपण मी बघितलं आपल्याला आपल्या आता झेंडा, आपण झेंडा घेत आहेत, काय म्हणाल आपण?
तर आज कसं आहे, आपण आतापर्यंत फक्त स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी झेंडा फडकवत असतो शासकीय कार्यालयात, पण आता मोदीजींमुळे आपण मागच्या 2 वर्षापासून आपल्या प्रत्येकाच्या घरात झेंडा उभारतो आणि तो एक खरंच एक आनंदाचा क्षण आणि अभिमानाचा क्षण वाटतो.
येस, भारत माता की भारत माता की आपण बघतोय की हर घर तिरंगा हा उत्साह लोकांमध्ये आहे.
जय! जय!
आज महानगरपालिकेची रॅली पण निघालेली होती आणि लोक झेंडा घेत आहेत. मग तो कुठल्याही स्तरावरचा असो, सर्वसामान्य नागरिक असू द्या, विद्यार्थी असू द्या, शालेय विद्यार्थी असू द्या, छोटासा एक माणूस असू द्या किंवा मोठा असू द्या, प्रत्येकाला आपल्या देशावर अभिमान आहे. धन्यवाद.
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या अनुषंगाने राज्य शासनानं विविध उपक्रम राबवण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगानं दिनांक 9 ऑगस्टपासून ते 15 ऑगस्टपर्यंत विविध उपक्रम मालेगाव महानगरपालिकेत राबवले जात आहेत. 9 तारखेला ऑगस्ट क्रांती दिनी हुतात्म्यांचं स्मरण करून त्यांना आदरांजली वाहण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी वृक्षारोपणही करण्यात आलेलं आहे. आज याच उपक्रमाचा एक भाग म्हणून शहरातून महानगरपालिका कर्मचाऱ्यांची तिरंगा रॅली काढण्यात आली होती आणि या रॅलीसाठी मालेगाव मध्यचे आमदार माननीय मुफ्ती मोहम्मद इस्माईल साहेब हे पण उपस्थित होते. सर्व कर्मचाऱ्यांनी यामध्ये सहभाग घेतला. आणखी 2 दिवससुद्धा विविध उपक्रम हर घर तिरंगाच्या माध्यमातून राबवल्या जाणार आहेत. सर्व नागरिकांना सुद्धा महानगरपालिकेकडून विनंती करण्यात आलेली आहे की आपण आपल्याकडं जे ध्वज असतील ते 13, 14 आणि 15 असं 3 दिवस आपल्या घरावर उभारायचे आहेत. ज्यांच्याकडे ध्वज नसतील त्यांच्यासाठी आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये तिरंगा ध्वज ठेवलेले आहेत, तर ते त्यांनी तिथून घ्यावायचे आहेत. खरं तर अगोदर आम्ही काही रक्कम घेऊन ते ध्वज देणार होतो, परंतु आत्ताच माननीय उपायुक्त यांच्याशी मी चर्चा करून त्यांना सूचना केलेल्या आहेत की आपल्याकडे जे ध्वज असतील आणि जे नागरिक इच्छुक असतील त्यांना आपल्याकडील उपलब्ध ध्वज विनामूल्य देण्यात यावे, जेणेकरून जास्तीत जास्त घरावर तिरंगा ध्वज हा फडकावला जाईल.
धन्यवाद.
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.